अमरावतीत गुन्हेगारीचा आलेख दिवसेंदिवस वाढत असताना पोलीस आयुक्तांची पत्रकार परिषद मात्र केवळ पोलिसांच्या कारवाईची प्रशंसा करण्यापुरतीच मर्यादित राहते का? पत्रकारांनी शहरातील सुरक्षेवर थेट प्रश्न विचारताच आयुक्तांकडून उत्तर टाळलं जातं आणि वेगळी पत्रकार परिषद घेण्याचं आश्वासन दिलं जातं.
सर, मैं आपको फिर से बता रहा हूँ, मेरी बात सुनिए श्रीमान जी. अभी मैं क्या है कि जो आपके प्रेस जो बुलाई गई, स्पेसिफिक इस गुना के लिए बुलाई गई है. अगर आपको कोई और जानकारी लेनी है तो आप आइए ऑफिस में और मुझसे जानकारी लीजिए.
दरम्यान न्यायाधीशांच्या घरावर धाडसी घरफोड्या, सराफा व्यावसायिकावर दरोडा, मग अमरावती सुरक्षित आहे का, असा थेट सवाल आता सामान्य नागरिक विचारत आहेत. सविस्तर माहितीनुसार 13 फेब्रुवारीच्या रात्री कठोरा नाका परिसरात एका सराफा व्यावसायिकाला अज्ञात चोरट्यांनी लुटत तब्बल 800 ग्रॅम सोन्याचे दागिने पळविले. या प्रकरणाचा छडा गुन्हे शाखेने अवघ्या 48 तासात लावला आणि त्यासाठी पोलीस आयुक्तांनी तातडीने पत्रकार परिषद घेत कारवाईची माहिती दिली. मात्र त्याच दिवशी मध्यरात्री अमरावती शहर हादरलं. कांतानगर परिसरातील 5 न्यायाधीश आणि 4 कर्मचाऱ्यांच्या घरांमध्ये घरफोडी झाली. शहराच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या घटनेबाबत पत्रकारांनी पोलीस आयुक्तांना प्रश्न विचारले, पण ही पत्रकार परिषद फक्त सोने चोरी प्रकरणासाठी आहे, त्या संबंधित प्रश्न विचारा असं उत्तर देत आयुक्तांनी इतर प्रश्न टाळले.
सर, मैं आपको फिर से बता रहा हूँ, मेरी बात सुनिए श्रीमान जी. अभी मैं क्या है कि जो आपके प्रेस जो बुलाई गई, स्पेसिफिक इस गुना के लिए बुलाई गई है. अगर आपको कोई और जानकारी लेनी है तो आप आइए ऑफिस में और मुझसे जानकारी लीजिए.
पत्रकारांनी शहरातील वाढत्या गुन्हेगारीबाबत बोलण्याची मागणी केली असता त्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेऊ असं सांगण्यात आलं. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. गुन्ह्याचा खुलासा झाला की तातडीने पत्रकार परिषद, पण शहरातील सुरक्षेवर चर्चा टाळली जाते का? निवडणुकांनंतर गुन्हेगारींवर आळा घालणं हे पहिलं प्राधान्य असल्याचं आयुक्तांनी पदभार स्वीकारताना म्हटलं होतं. मात्र आता गुन्हेगारच पोलिसांना खुलं आव्हान देत आहेत का, अशी चर्चा शहरात सुरू आहे. आज न्यायाधीशांच्या घरात चोरी होत असेल तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचं काय? फोटो सेशन पुरतीच पोलिसी आहे का, असा संतप्त सवाल अमरावतीकर करत आहेत. अमरावतीत गुन्हे उघडकीस येत आहेत, आरोपी पकडले जात आहेत, पण गुन्हे घडूच नयेत यासाठी मात्र उपाययोजना? शहराच्या सुरक्षेबाबत पोलीस आयुक्त कधी बोलणार? अमरावतीकरांना आता उत्तरांची प्रतीक्षा आहे.
दिनांक 13/2/2026 रोजी रात्री 9च्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले सोनकार होते. ते आपल्या घरी चालले होते दुकान आपले बंद करून. ते त्यांचे घराजवळ कटोरा नाकेला एक फोर व्हीलर गाडी होती, त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाडला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते. त्याच्यामध्ये ह्या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि क्राईम ब्रांचचे आपले जवळपास 12 टीम तयार केली होती. त्यांना वेगळे वेगळे आपण काम दिलं होतं. त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोशीने तपास करण्यात आला, CCTV footage बघण्यात आली, गुप्त बातमीदार ऍक्टिव्ह करण्यात आले. त्याच्यामध्ये आपल्याला असं माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे. ते आपले जे हिस्से आहेत त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे. तर आपली क्राईम ब्रांचची टीमने तिथे दबिश दिली आणि ते आरोपी आपल्याला रेड हँडेड भेटले. त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जे चोरी गेला होता संपूर्ण मुद्देमाल, त्याच्यामध्ये 700 ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम, आपली फोर व्हीलर, टू व्हीलर तसेच मोबाईल आणि 3 चाकू असे जवळपास 1,12,32,000चा मुद्देमाल त्यांच्याकडे रिकव्हर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 7 आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढे तपास आपला सुरू आहे.